सर्वांना प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सलाम. देवाचं वचन या भक्तीमध्ये मी तुम्हा सर्वांचं प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये स्वागत करत आहे. आजच्या मननासाठी योहान याचा 18वा अध्याय आणि 37वं वचन या ठिकाणी आपण वाचूया. यावरून पिलात त्याला म्हणाला, तर तू राजा आहेस काय? येशूने उत्तर दिले की मी राजा आहे असे तू म्हणतोस. मी यासाठी जन्मलो आहे, यासाठी जगात आलो आहे की मी सत्याविषयी साक्ष द्यावी. जो कोणी सत्याचा आहे तो माझी वाणी ऐकतो. या ठिकाणी येशू ख्रिस्ताला पिलातानं प्रश्न केलेला आहे की तू राजा आहेस काय? आणि त्यावेळेला येशूनं उत्तर दिलं, तू मला राजा म्हणतोस, तर मी या जगामध्ये अशासाठी जन्मलेलो आहे, या जगामध्ये मी आलेलो आहे अशासाठी की मी सत्याविषयी साक्ष द्यावी आणि जो कोणी सत्याचा आहे तो माझी वाणी ऐकतो. म्हणजे या ठिकाणी येशू ख्रिस्त स्पष्ट सांगत आहे पिलाताला की या जगामध्ये मी का जन्माला आलेलो आहे, मी या जगामध्ये का आलेलो आहे आणि या जगामध्ये येऊन येशू ख्रिस्त म्हणताय की मला सत्याविषयी साक्ष द्यायची आहे, मला सत्य लोकांना समजावून सांगायचं आहे, म्हणून या जगामध्ये मी जन्माला आलेलो आहे, या जगामध्ये मी आलेलो आहे आणि जो कोणी माझ्यावरती विश्वास ठेवतो तो सत्याचा आहे आणि तो सत्याचा आहे तर तो माझी वाणी ऐकेल, असं या ठिकाणी येशूला सांगायचं आहे. आणि म्हणून देवाचं वचन आम्हाला सांगतं की या वचनावर जर आपण विश्वास ठेवला तरच आपल्याला सत्य समजणार आहे. वाचलेलं वचन देवबाप आशीर्वादित करो. आपण प्रार्थना करूया. पवित्र देवा, आजचं वचन ज्याने ऐकलं पाहिलं त्यांच्यावरती प्रभू तुझा आशीर्वाद पाठव आणि परमेश्वर बाप्पा तू त्यांचं काम आशीर्वादित कर, त्यांना आरोग्य दे, त्यांचं येणं जाणं आशीर्वादित कर, त्यांची प्रगती उन्नती कर. तू किती चांगला देव आहेस याचा अनुभव तू त्यांना दे आणि त्यांच्याकडून तुझं गौरव तू अधिक आणि अधिक करून घे. परमेश्वरा, आम्ही पुन्हा आणि पुन्हा तुला प्रार्थना आणि विनंती करत आहे की परमेश्वर बाप्पा प्रत्येकाच्या जीवनामध्ये साक्ष घडव, प्रत्येकाच्या कुटुंबाचं तारण कर आणि प्रत्येकाला तू किती चांगला देव आहेस याचा अनुभव यावा म्हणून स्वर्गातून आशीर्वाद दे. येशूच्या नावामध्ये मागतो म्हणतो बाप्पा एक, आमेन. माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रार्थना विनंत्या लिहून पाठवा. मी नक्कीच तुमच्यासाठी प्रार्थना करेन आणि स्वर्गीय पिता तुम्हाला स्वर्गातून उत्तर देईल. त्याचबरोबर माझ्या चॅनलचं तुम्ही सदस्य व्हा, म्हणजे रोज तुम्हाला देवाचं वचन ऐकायला मिळेल, पाहायला मिळेल आणि देवाचं वचन ऐकण्याच्याद्वारे, पाहण्याच्याद्वारे तुम्ही रोज आणि रोज आशीर्वादित व्हाल. आमेन.